सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
कळवण तालुक्यात कळवण खुर्द येथे विठोबा गुलाब पवार या शेतमजुराच्या अपहरण व मारहाणीच्या प्रकरणावरून आदिवासी समाज संतप्त झालाय. या घटनेविरोधात आज शनिवारी कळवण पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन सुरू असताना आंदोलनकर्ते व पोलीस यामध्ये जोरदार वाद झाला. यानंतर जमावाने पोलीस ठाण्यावर दगडफेक केली आहे. या दगडफेकीत पोलीस वाहनाचे काच फुटले असून एक पोलीस कर्मचारी तसेच घटनास्थळी उपस्थित पत्रकार जखमी झाले आहेत. आंदोलनकर्त्यांचा आरोप आहे की मजूर विठोबा पवार याचा खून झाल्याचा संशय असून संबंधित शेतकरी व त्याच्या मुलावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. त्यांच्या या मागणीवरून परिस्थिती तणावपूर्ण बनली आहे. दरम्यान कळवण खुर्द येथील शेतकरी बापू त्र्यंबक शिंदे यांच्या शेतात विठोबा पवार मजूर म्हणून काम करत होता. शेतमालक बापू शिंदे व त्याचा मुलगा राहुल शिंदे यांनी पवार याला मारहाण केली व त्याचे अपहरण केल्याचा आरोप पवार यांच्या नातेवाईकांनी केलाय. या घटनेनंतर ग्रामस्थ व आदिवासी समाजात प्रचंड संताप व्यक्त करण्यात आलाय. कळवण पोलिसात अपहरण व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलीस ठाण्यात अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू केले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.